नमस्कार, मी इथे एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठामध्ये मी आपले जे पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्यानेच मी दोन चमचे एवढं बेसन घालून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचंय. तूप अजिबात आपल्याला इथे वापरायचं नाही. सुखच आपल्याला हे पीठ आहे ते भाजून घ्यायचंय. गॅस एकदम आपल्याला इथे कमीच ठेवायची आहे. पीठ भाजलं की नाही हे तुम्ही कसं ओळखणार? पीठ भाजलं की त्याचा छान खमंग असा सुवास येतो, हलका असा रंग बदली होतो. पतच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजलं की एकदम हलकं असं होतं, त्यामध्ये चिकटपणा राहत नाही. इथे आता आपल्याला एकसारखं परतत राहून हे पीठ भाजून घ्यायचंय. पीठ भाजताना अजिबात आपल्याला सोडायचं नाही, तर सतत असं ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून छान खमंग असं ते भाजलं जातं. तुम्ही इथे पाहू शकता पिठाचा कलर आहे तो हलका असा बदली झालेला आहे. छान गव्हाचा पिठाचा आणि बेसनचा सुवासही येत आहे. त्यावरूनच समजत आहे की आपलं पीठ छान खमंग असं भाजून झालंय. गॅस बंद करून आपल्याला हे पीठ एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याच कढईमध्ये आपल्याला ज्या कपाने आपण पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला दीड कप एवढी साखर घालून घ्यायची. ग्लासमध्ये पाव ग्लासपेक्षा कमी असं पाणी घेतलंय, म्हणजे पाच ते सहा चमचे एवढं आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त घालू नका, एखाद चमचा कमी जास्त झाला तरच चालेल. आपण गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे एवढं बेसन घालून घेतलं. बेसन मिक्स करूनच मी एक कप एवढं पीठ घेतलेलं होतं. तुम्हाला जर गव्हाच्या पिठामध्ये बेसन घालायचं नसेल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. बेसन घातल्यामुळे लाडू एकदम चवीला अप्रतिम असे तयार होतात. साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आपल्याला ह्यामध्ये एक तारी दोन तारी अजिबात असा पाक करायचा नाही. फक्त साखर ही पाण्यामध्ये विरघळली गेली पाहिजे. पाण्यामध्ये साखर संपूर्ण जरी विरघळली नाही, अगदी लहान लहान त्याचे कण शिल्लक राहिले तरी सुद्धा चालतील. इथे तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये आपली साखर जी आहे ना ती विरघळली आहे. हलके असे तुम्हाला बारीक एकदम तिचे कण दिसत असतील. इतपतच आपण साखर विरघळून घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला ह्या रेसिपीसाठी अजिबात मध्यम किंवा मोठा जराही करायचा नाही. रेसिपीच्या सुरुवातीपासून ते रेसिपी होईपर्यंत गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. पीठ मिक्स करताना आपल्याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. तुम्ही जर जास्तीचे लाडू करत असाल तर पीठ थोडं थोडं घालून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता मी व्हिडिओ अजिबात स्किप आता इथे करणार नाही. पीठ मी चमच्याने आहे ना ते असं मोकळं करून घेते. पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर पीठ आपल्याला चमच्याने मोकळं करत राहायचं, म्हणजे आपलं हे गव्हाचा पिठामधला पूर्णपणे चिकटपणा निघून जातो आणि हे पीठ अगदी मोकळं असं तयार होतं. अजिबात तुम्हाला समजणार सुद्धा नाही की आपण इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याचं किती पीठ तयार होतं. इथे तुम्ही पाहू शकता पीठ मोकळं व्हायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस अजिबात इथे आपल्याला चालू ठेवायचा नाही.
मी आता इथे गॅस बंद करून घेते आणि हे पीठ आपल्याला मोकळंच करत असं चमच्याने राहायचं आहे. अगदी एका मिनिटाच्या आधीच आपलं हे पीठ आहे गव्हाचं ते पूर्णपणे मोकळं असं रवाळ असं तयार होतं. तुम्ही इथे पाहू शकता. पीठ आपलं मोकळं झालं की त्यानंतर आपल्याला हे कढईमध्ये असंच ठेवायचं नाही, तर एका प्लेटमध्ये ते लगेचच काढून ठे घ्यायचं आहे. कढई आणि पीठ गरम असतं, साखरेच्या पाकामध्ये केलेलं आहे. जर तुम्ही असंच कढईमध्ये ठेवलात तर ते कढईला चिकटून बसेल. इथे आता तुम्ही पाहू शकता, मी अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाही. आपलं पीठ अगदी किती छान रवाळ असं तयार झालेलं आहे. जे आपले इथे पिठाचे गोळे तयार झालेले आहेत ते कसे फोडायचे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. मी हे गव्हाचं पीठ कढईमधून लगेचच काढून त्याला थंड करून घेतलंय. अगदी तुम्ही इथे बघू शकता रवाळ असं तयार झालं. इथे आता काही गव्हाच्या पिठाचे असे गोळे तयार झालेले आहेत. आपल्याला हे गोळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला सगळं पीठ आहे ते मिक्सर चालू बंद करत त्याला फिरवून घ्यायचंय. पहिले जे मोठे मोठे गव्हाचे गोळे होते ते मी ह्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आधी हे मिक्सरला फिरवून घेणार, नंतर उरलेलं पीठ आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मी इथे सगळं गव्हाचं पीठ मिक्सरला थोडं थोडं करून फिरवून घेतलंय. तुम्ही इथे पाहू शकता अगदी रवाळ असं आपलं इथे गव्हाचं पीठ तयार झालंय. गव्हाच्या पिठाचे लाडू करताना ते छान खुसखुशीत व्हावे ह्यासाठी गव्हाचं पीठ घट्ट असं मळून त्याची पोळी करून ती शेकवून मिक्सरला फिरवून मग त्याचे लाडू केले जातात. पण त्या लाडूची चव एवढी काही चांगली लागत नाही. अगदी ते चपातीचे लाडू लागतात तसेच चवीला लागतात. किंवा दुसरी पद्धत म्हणजे चुरमा लाडू. चुरमा लाडू करताना सुद्धा गव्हाचं पीठ घट्ट असं मळलं जातं. त्यानंतर त्याचे मुठे बनवून तळून थंड झाल्यावर मिक्सरला फिरवून मग ते लाडू केले जातात. पण ही पद्धत अगदी सोपी आहे. गव्हाचं पीठ मिक्सरला फिरवल्यावर तुम्ही पाहिलंच असेल किती छान सरसरीत असं तयार झालंय. बारीक आपला रवा असतो ना झिरो नंबरचा, अगदी तसंच आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मी वेलची पावडर घालून घेतली. वेलची पावडर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गव्हाचं पीठ मिक्सरला फिरवल्यावर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चाळून घेऊ शकता. मी इथे अजिबात हे पीठ चाळून घेतलेलं नाही. अगदी रवाळ असं आपलं इथे गव्हाचं पीठ तयार झालंय. ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने पाऊण कप एवढं मी तूप गरम करून घेतलंय. तूप आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचंय. तूप घालताना सगळं एकदम न घालता आपल्याला थोडं थोडं तूप घालून चमच्यानेच मिक्स करून घ्यायचंय. तूप गरम आहे त्यामुळे चमच्यानेच ते मिक्स करून घ्या. इथे आता मी तूप आहे ते मिक्स करून घेतलं. शिल्लक राहिलेलं तूप आहे ते सुद्धा आता इथे मी घालून घेणार आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचे लाडू गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी करू शकता किंवा दिवाळीसाठी सुद्धा हे लाडू तुम्ही करू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाडूमध्ये ड्रायफ्रूट घालू शकता.
मी तुम्हाला कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारे छान रवाळ खुसखुशीत लाडू कसे करायचे ते आज आपण इथे पाहिलं. शिल्लक राहिलेले जे तूप आहे ते सुद्धा मी आता ह्यामध्ये घालून मिक्स करून घेते. इथे आता सगळं तूप मी इथे घालून घेतलेलं आहे. तूप मिक्स करून घेऊन आपण ह्याचे लाडू वळून बघूया. अगदी पटापट लाडू करता येतात. तुम्हाला लाडू करायचे नसतील तर तुम्ही ह्या गव्हाच्या पिठाची बर्फी सुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला मोदक करायचे असतील तर मोदक सुद्धा करू शकता. अगदी छान खुसखुशीत असे मोदक तयार होतात. अजिबात हे खाताना टाळ्याला चिटकत नाही. इथे आता मी तूप सगळं मिक्स करून घेतलंय. लाडू बांधायला घेऊया. तुम्ही बघाल तर अगदी छान पटापट असे हा लाडू बांधला जातोय. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. छान असं रवाळ असं तयार झालंय तरी सुद्धा छान आपला इथे लाडू वळला जातोय. अगदी पटकन असा तुम्ही इथे पाहू शकता. मी आता तुम्हाला अजून एक लाडू करून दाखवते. मी इथे आता दुसरा लाडू सुद्धा करून घेतला. तुम्ही इथे पाहू शकता आपला दुसरा लाडू बांधून झालेला आहे. छान गोल गरगरीत असा. मी आता ह्याच पद्धतीमध्ये सगळे लाडू करून घेते. आपण एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपले अकरा एवढे लाडू तयार झालेत. लाडू करताना तुम्ही लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल तसे कमी जास्त होऊ शकतात. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर अगदी छान खुसखुशीत असा झालेला आहे. तोडतानाच तुम्हाला समजेल. मी तुम्हाला अजून हा तोडून दाखवला, तुम्ही पाहू शकता. लाडूचा मी तुम्हाला इथे चुरा करून दाखवते, त्यावरूनच समजेल एकदम खुसखुशीत आहे तो. अजिबात चिकट असा झालेला नाही. समजणार सुद्धा नाही की आपण हा गव्हाच्या पिठाचे लाडू केलेले आहेत. इतके अप्रतिम चवीला टाळ्याला न चिकटणारे खुसखुशीत आपले गव्हाच्या पिठाचे लाडू पौष्टिक असे तयार झालेत. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपी सोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.